दलित हत्याकांडाच्या निषेधार्थ लातूरमध्ये भीम सैनिकांनी अर्धनग्न आंदोलन केलंय. भारतीय स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतर देखील फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी maharashtraत दलितांवर जातीय भावनेतून अत्याचार होत आहे, हत्याकांड होत आहेत. लातूर जिल्ह्यातील सचिन सूर्यवंशी, आकाश सातपुते, सायली गायकवाड, अरविंद खोपे या चार दलित युवक आणि विद्यार्थ्यांचे विविध ठिकाणी हत्याकांड झाले. मात्र आरोपींविरुद्ध खून आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात आलेच नाही किंवा त्यांना अटकही करण्यात आली नाहीये. जातीयवादी आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्या, याकरिता स्वातंत्र्य दिनी विविध आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीनं आणि समग्र भीम सैनिकांनी लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अर्धनग्न आंदोलन केलं. यावेळी स्वातंत्र्या तू कुठे आहेस, आम्हाला न्याय मिळणार की नाही, जातीयवादी आरोपीला अटक करा, आम्हाला न्याय द्या अशा घोषणा देण्यात आल्या.
स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्षानिमित्तानं या देशामध्ये, या maharashtraमध्ये, मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून मागासवर्गीय एस सी या ठिकाणच्या माणसावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार केला जातोय. त्याचा भाग म्हणून त्याचा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे आंदोलन करतो. कारण सायली गायकवाड तिचा खून झाला, तिचा बलात्कार झाला, त्याच्या त्याला न्याय मिळत नाही. त्याचबरोबर या ठिकाणचा आमचा सचिन सूर्यवंशी याला याच्यामध्ये सुद्धा अटक होत नाही आरोपींना. या ठिकाणी तीनशे दोन दाखल करून सुद्धा दोन दोन महिने अटक केली जात नाही. त्याचबरोबर अरविंद खोपे नावाचा आमचा जो दलित तरुण आहे त्याला फाशी दिली गेली, त्याचा सुद्धा खून केला गेला, परंतु या ठिकाणी त्याच्यात नाही. विनोद कांबळे नावाचा आमचा मागासवर्गीय एस सी माणूस त्याला सुद्धा या ठिकाणी अत्यंत क्रूरपणानं मारहाण करण्यात आली, परंतु त्याला सुद्धा न्याय मिळाला नाही. म्हणून हा जिल्हा अत्याचारग्रस्त अशा पद्धतीनं या ठिकाणी शासनाने डिक्लेअर करावा हे नम्र निवेदन करण्यासाठी. आम्ही स्वातंत्र्याचा आदर करणारी माणसं आहोत, परंतु या स्वातंत्र्याच्या आम्हाला आमच्यापर्यंत दलितापर्यंत आले नाही. या ठिकाणी देशामध्ये अनेक बलात्कार होतात. या maharashtraचा आकडा जर बघितला तर आमच्या द-, मागासवर्गीय आणि दलितावरती या ठिकाणच्या एस सी वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये बलात्कार केला जातोय.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.